तर नागपूरमध्ये भांडेवाडी परिसरात बिबट्या शिरलेला आहे, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभाग घटनास्थळी दाखल झालेला आहे. नागपूरमधील भांडेवाडी या परिसरातली ही दृश्य आहेत आणि याच घरामध्ये हा बिबट्या लपून बसल्याचंही सांगितलं जात आहे आणि आता वन विभागाकडून या ठिकाणी जाळी लावून या बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला जातोय. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाकडून यावेळेस शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. स्थानिकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आपण बघू शकतोय. बिबट्या दिसल्यानंतर या संपूर्ण परिसरात एकच धावपळ उडाली होती. मात्र लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या ठिकाणी स्थानिकांकडून केली जाते. हा दाटीवाटीचा परिसर आहे, या ठिकाणी जवळपास कुठेही जंगल नाहीये, मात्र हा बिबट्या इथे आलाच कसा असा सवाल आता स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय. दाटीवाटीचा परिसर आहे, वर्दळ असते, मात्र या ठिकाणी बिबट्या कसा आला आणि कधी आला हे देखील कोणाला कळू शकलं नाहीये. मात्र सकाळच्या सुमारास एका घरामध्ये हा बिबट्या दिसला आणि त्याच नंतर इथं सगळ्यांचीच धावपळ उडालेली आहे आणि या बिबट्याला आता पकडण्याचे वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत, जाळी लावली जाते. हेच ते घर आहे.
मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यामध्ये अनेक निर्देश दिले आहे. यामध्ये व्यवस्थित पद्धतीने हे आम्ही हँडल करतोय. भांडेवाडी ते बिबट आला आहे, कराडला जवळ आहे, उमरेड जवळ आहे, एक 20 किलोमीटर कराडला आहे आणि उमरेड आहे, त्यामुळे जवळ आला असेल तर त्या ठिकाणी वन विभाग त्याची काळजी घेईल.
नागपूरच्या भांडेवाडी परिसरातले ही दृश्य आपण बघतो. या संदर्भात गजानन आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. गजानन, साधारण किती वेळ झाला हे रेस्क्यू ऑपरेशन केलं जात आहे, सध्याचे अपडेट्स काय आहेत?
जवळपास 2 तास झाले वन विभागाचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आपण बघू शकता हीच ती बिल्डिंग आहे, याच बिल्डिंग अनिल राऊत यांची ही इमारत, याच ठिकाणी जे आहे तो बिबट्या आहे आणि वरचा संपूर्ण माळा उघडा आहे, वर टेरेसवर जाण्यासाठी सुद्धा दार नाही, दरवाजा उघडा आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की बिबट्या या ठिकाणी जाळ्या लावण्यात आल्या. बघा हे दृश्य जर बघितले आपण, हे बघा हे दृश्य या ठिकाणचे आहे. हे बघा वन विभागाची टीम जर आपण बघितलं या ठिकाणी त्याला नियंत्रित करण्यासाठी त्यांच्याकडे ज्या स्टिक्स आहे त्या आपण या ठिकाणी बघू शकतो. या स्टिक्स घेऊन ते हे संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणी राबवलं जात आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इतक्या गर्दीच्या परिसरात, कारण की दाटीवाटीचा हा भांडेवाडीचा परिसर, या परिसरामध्ये अनिल राऊत यांच्या दुसऱ्या माळ्यावर बिबट्या कुठून आला? गेल्या काही दिवसात मानव वन्यजीव संघर्ष जो आहे तो वाढलेला आहे, बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आणि आता नागपूर शहरात तही बिबट्या जो आहे तो या ठिकाणी शिरलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या परिसरात जंगल नाही, कुठलंही हे नाही, सगळा शहरी वस्ती आहे. असं असतानाही बिबट्या इथे आला आणि त्या बिबट्याला रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. मी गर्दी एकदा दाखवतो कारण की दुहेरी चॅलेंज आहे. वन विभाग या ठिकाणी बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन, तर पोलीस जे आहेत ही गर्दी पांगवण्याचं काम करतायत, कारण की बिबट्या जर इथून खाली आला तर कोणी जखमी होण्याची भीती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पोलीस जे आहे ते प्रयत्न करतायत. हजारोच्या संख्येनं लोक रस्त्यावर आलेले बघा, हे कारण भीती आहे, काही कुतूहलापोटी बघण्यासाठी सुद्धा आलेले आहे, परंतु ही गर्दी जी आहे बघा, ही गर्दी परत दाखवतो. शेजारच्या इमारतीमध्ये बिबट्या आहे आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी पाहण्यासाठी आलेले आहे. बघ्यांची गर्दी आहे. बिबट्या कुठल्याही क्षणी बाहेर येऊ शकतो. 3 पॉईंट जे आहे त्या ठिकाणी नेट जे आहे त्या लावलेल्या आहे. 3 पॉईंटवर नेट लावल्यानंतर वर जर टेरेसवर गेला तर बिबट्या बेकाबू होऊ शकतो, अनियंत्रित होऊ शकतो. त्याची काळजी सुद्धा वन विभागाकडून घेतली जात आहे. आणि आता संपूर्ण हे रेस्क्यू ऑपरेशन, कारण की त्याला ज्या ठिकाणी लपून बसलाय रूमवर त्या ठिकाणावरून सुरुवातीला तो या जिन्याच्या परिसरात होता बिबट्या आणि त्यानंतर तो आत गेलेला आहे. आता त्या बिबट्याला रेस्क्यू करण्याचे प्रयत्न जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. वन विभागाची टीम आहे, रेस्क्यू टीम आलेली आहे, नेट ठिकठिकाणी लावलेले आहे. बिबट्याला नियंत्रित, हे बघा शाळकरी मुलं सुद्धा आले. आता हे अत्यंत धोकादायक आहे अशा परिस्थितीमध्ये आणि त्यांना नियंत्रित करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. मोठी गर्दी आणि शेजारच्या घरांमध्ये सर, शेजारच्या घरांमध्ये हे बघा DCP जे आहे ते या ठिकाणी पोहोचत आहे. बघा पोलीस ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात कशी, शेजारच्या घरांमधनं जे आहे ती रेस्क्यू टीम जी आहे ती आज जात आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी हे बघा नेट लावलेली आहे आणि ठिकठिकाणी वन विभागाचे कर्मचारी आहेत. आता इथली ही जी इमारत आहे इथे फक्त पोलीस आणि वन विभागाची टीम आहे. काय साहेब, काय सांगणार, काय परिस्थिती काय आहे? पोलीस या ठिकाणी बोलायला तयार नाही. बघा हे दृश्य या ठिकाणी संपूर्ण बिल्डिंग. सर, सागर सर,
मी नाईट ऑफिसर नव्हतो.
पोलीस या ठिकाणी गर्दी नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा ही इमारत या ठिकाणी पोलिसांकडून खाली केली जात आहे, कारण की बिबट्या कुठल्याही क्षणी बाहेर या ठिकाणी निघू शकतो, अनियंत्रित झाला तर धोकाही निर्माण होऊ शकतो. त्याची काळजी सुद्धा या ठिकाणी पोलिसांकडनं घेतली जात आहे आणि हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. अनिल राऊत यांच्या घरी आज पहाटेच्या सुमारास हा बिबट्या शिरला. सुरुवातीला त्यांच्या अनिल राऊत यांच्या दोन्ही मुलांना हा बिबट्या दिसला आणि त्यानंतर त्यांनी पोलीस आणि वन विभागाला पाचारण केलेलं आहे आणि त्यानंतर हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अनेक अडचणी येतात रेस्क्यू ऑपरेशन राबवताना, कारण की रहिवासी परिसरामध्ये हे घर आहे आणि याच रहिवासी परिसरामध्ये बिबट्या जो आहे तो शिरलेला आहे.
आपण हे दृश्य बघा, या नेट ज्या आहे त्या लावलेल्या आहे कॅच करण्यासाठी, बिबट्याला पकडण्यासाठी आणि तो संपूर्ण परिसर आता खाली केला जातोय पोलिसांकडनं आणि प्रयत्न जे आहे ते सुरू आहे. हे बघा, हे दृश्य, ही विंडो जर आपण बघितली तर इथून आत गेल्यानंतर त्या बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. त्याचे जे एक्झिट पॉइंट आहे ते एक्झिट पॉइंट सुद्धा या ठिकाणी ठिकठिकाणी राबवले जात आहे, लावले जात आहे. आणि हे बघा, वन विभागाची टीम आणि पोलीस या ठिकाणी तैनात आहेत. किती वेळ लागते या रेस्क्यू ऑपरेशनला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे बघा, ही रेस्क्यू व्हॅन फॉरेस्ट विभागाची ही व्हॅन जी आहे ती या ठिकाणी रेस्क्यू व्हॅन या ठिकाणी आणण्यात आलेली आहे आणि रेस्क्यू व्हॅन मध्ये रेस्क्यू करून त्या बिबटला घेऊन जाणार, घेऊन रेस्क्यू सेंटरला घेऊन वन विभागाचे कर्मचारी जाणार आहे. ती व्हॅन या ठिकाणी सज्ज आहे आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून जे आहे ती संपूर्ण तयारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघा, ही संपूर्ण टीम या ठिकाणी आहे. पिंजरा जो आहे तो आणण्यात आलेला आहे व्यवस्थित रेस्क्यू करून नेण्यासाठी. हे बघा, या पिंजऱ्यामध्ये बिबट्याला रेस्क्यू करून घेऊन जाणार आहे वन विभागाची चमू आणि तो पिंजरा आपण या ठिकाणी बघू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास 10 ते किती जण आले वन विभागाचे?
12, 10 ते 15 लोक, 10 ते 15 लोक.
15 लोक आहे. आणि ही व्हॅन कशासाठी आणली तुम्ही?
हे रिसीव्ह करायची आहे, रिसीव्ह करायची आहे टीम.
रेस्क्यू पूर्ण टीम आली आहे, रेस्क्यू टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि त्यानुसार हे संपूर्ण ऑपरेशन जे आहे ते राबवलं जात आहे.
पुन्हा पुरी टीम आलेली आहे.
बघा बघा, मॅडम काय सांगणार, किती वाजता बिबट्या या ठिकाणी आला, काय काय परिस्थिती आहे, काय सांगणार? हा, किती वाजता आलेला आहे मॅडम?
या
किती वाजता आला?
हा,
किती वाजता आला?
या साईडला घ्या.
नक्कीच पोलीस या ठिकाणी काय, कारण की परिस्थिती नियंत्रणात यावी यासाठी प्रयत्न केले. मॅडम, किती वाजता आला बिबट्या?
पारडी पोलीस स्टेशन अंतर्गत भांडेवाडी एरिया आहे आणि इथं फ्लाय ब्रिज आहे. तिथे जवळपास आपल्याला 10 वाजता कळलं की बिबट्या घरात घुसलेला आहे. जेव्हा घरच्या लोकांनी बघितलं आणि आम्हाला मेसेज केलं, त्याच वेळेस आम्ही लगेच आलो, वन विभागाला कळवलं आणि वन विभागाने आमची टीम लोकांना जे कंट्रोल करण्याचं काम झालेलं आहे आणि आता लोकेटेड झालेलं आहे. बिबट्याचे जे आहे, आधी खाली होता पहिल्या माळ्यावर, आता दुसऱ्या माळ्यावर गेलेला आहे आणि लोकेशन घेऊन ड्रोन घेऊन त्याच्या शो हे सुरू आहे आणि लगेच तो आपल्या ताब्यात होईल. लोकांशी मी एवढंच आवाहन करते, शांती ठेवा, कुठल्याही अफवाला बळी पडू नका. तो सेफ आहे, एका ठिकाणी आहे, कुणावरही काही म्हणजे जीवाचा धोका नाही आहे.
किती जणांची टीम आली रेस्क्यू टीम?
जवळपास 8 ते 10 लोक आहेत. RFO स्वतः तिथे, डॉक्टरची टीम पण पोहोचलेली आहे. फक्त लोकेट करून आता त्याला इंजेक्शन देऊन त्याला आपल्या ताब्यात घेण्याचे काम सुरू आहे.
इंजेक्शन दिलं जाणार?
बरोबर, इंजेक्शन दिले जाणार.
गर्दीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी ही व्हॅन जी आहे ती परत एकदा मी तुम्हाला दाखवतोय. ही संपूर्ण व्हॅन जी आहे ती या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. हा रेस्क्यू केस पिंजरा या ठिकाणी आहे. हा बघा हे दृश्य.